महाराष्ट्रातील जनसामान्य जनतेचे प्रखर प्रश्न मांडणारे चॅनल महाराष्ट्र टीव्ही लाईव्ह, बातमी महत्त्वाची.
कंधार येथील सकल मराठा बांधवांच्या वतीने उद्या कंधार शहरासह तालुका कडकडीत बंद राहणार. तहसीलदार रामेश्वर गोरे यांना दिले निवेदन. याबाबत सविस्तर वृत्त असे की आज दिनांक तेवीस सप्टेंबर सोमवारचा आठवडी बाजार असल्यामुळे उद्या दिनांक चोवीस नऊ दोन हजार चोवीस रोजी कंधार शहरासह तालुका बंद ठेवण्यात येणार असल्याचे सकल मराठा बांधवांनी महाराष्ट्र टीव्ही लाईव्हशी बोलताना सांगितले. पाहूयात याबाबत सविस्तर वृत्त.
काय सांगणार आहेत? पूर्ण संपूर्ण महाराष्ट्र बंद आहे आणि नांदेड जिल्हा विशेषतः बंद आहे, या अनुषंगाने आपण काय सांगणार आहे?
गेल्या सहा दिवसापासून मराठा योद्धा जरांगे पाटील हे आमरण उपोषण करत आहेत. सहा दिवस झाले असताना देखील, आज सातवा दिवस असताना देखील प्रशासन कोणतीही दखल घेत नाही आणि त्यांच्या निवडणुकीच्या अनुषंगाने प्रत्येक पक्ष त्यांच्या कामात असल्यामुळं त्यांचाच एक भाग म्हणून एकवीस तारखेला माननीय जिल्हाधिकारी साहेबांना निवेदन देऊन नांदेड जिल्ह्याचे आवाहन करण्यात आलेलं होतं तेवीस तारखेला. मात्र कंधार येथे आठवडी बाजार असल्यामुळं शेतकरी देखील आपलेच आहेत आणि सर्वसामान्य जनता आपलीच असल्यामुळं कंधार तालुका हा चोवीस तारखेला सर्व सकल मराठा समाजाच्या वतीनं बंद करण्याचे ठरले असून त्या अनुषंगाने आज आम्ही आदरणीय तहसीलदार साहेब, पोलीस निरीक्षक साहेब यांना निवेदन देत आहोत.
आदरणीय मनोज पाटील जरांगे साहेब यांची तब्येत वरच्यावर खालावत चालली आहे. आपण म्हणत आहे की प्रशासनाचं दुर्लक्ष आहे. आपण काय या- यानंतर आपली भू- म- सकल मराठा समाजाच्या वतीने काय भूमिका राहणार आहे?
मनोजदादा जरांगे पाटील यांची तब्येत खालावत आहे आणि खालावत असताना सरकार दुर्लक्ष करत आहे, हे तर सगळ्या महाराष्ट्राला व देशाला दिसतच आहे. मनोजदादा जरांगे पाटील जे अंतिम निर्णय घेतील ते सकल मराठा समाजाला अंतिम निर्णय मान्य राहील. आम्ही असं वैयक्तिक निर्णय घ्यावा असं आमचे काय तेवढा हे नाही. मनोजदादा जरांगे पाटील जो निर्णय घेतील तो आम्हाला समाजाला मान्य राहील आणि मनोजदादा जरांगे पाटलाच्या पाठीमागं खंबीरपणे मराठा समाज उभा राहील.
मनोज पाटील जरांगे यानंतर काय भविष्यात इलेक्शन वगैरे काय लढवणार आहेत का?
त्यांचा निर्णय जो आहे तो निर्णय जो घेतील समाजाला विचारून त्यांनी निर्णय घेतला ते आम्हाला मान्य राहील.